अंबाजोगाई शहरामध्ये आज प्रभू श्रीरामाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे आणि आजचा हा दिवस या ठिकाणी महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. त्यासोबतच आजच्या दिवसाचं एक वैशिष्ट्य मानलं पाहिजे की चैत्र महिन्यातील हा दिवस असल्यानं या ठिकाणी उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ही तीव्रता एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की नागरिकांनी जे आहे ते दुपारी 3च्या दरम्यान बाहेर येणं टाळलेलं आहे. शिवाय जी जी काही त्यांची आश्रयस्थान आहेत, मग घर असेल किंवा व्यवसायाचं ठिकाण असेल, त्याच ठिकाणी थांबून या उन्हापासून बचाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्त्यावरील वाहतूक ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी झालेली होती. तसंच बहुतांशी रस्ते हे निर्मनुष्य दिसत होते. कोरोनाच्या काळामध्ये जसे रस्ते होते तशीच परिस्थिती आज काहीशी तशी दिसून आलेली आहे, कारण उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. चैत्र महिना हा जो आहे, चैत्र महिन्यामध्ये निसर्गाचा जो एक परिणाम आहे तो या महिन्यामध्ये परिणाम जाणवतो. तो म्हणजे असा की या महिन्यात जी झाडं आहेत ती झाडाची जी पानं आहेत ती पानं गळत असतात, म्हणून पानगळ म्हणतात त्याला आणि ती पानगळ या चैत्र महिन्यातच होत असते. आणि याच महिन्यामध्ये चैत्र पालवी जी आहे तीसुद्धा फुटत असते. चैत्र पालवी म्हणजे जी पालवी आहे झाडांना जी फुटत असते ती पालवीसुद्धा याच महिन्यात फुटत असते, म्हणून या महिन्याचं महत्त्व नक्कीच वेगळं आहे. परंतु त्यासोबतच उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. रस्ते निर्मनुष्य दिसत आहेत. ज्यांचे व्यवसाय आहेत, ज्यांची कामं आहेत, त्यांनी जे शक्य होईल तेवढ्या प्रमाणामध्ये घरून थांबून करून घेणे असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणून थांबून घेणं असेल, अशा स्वरूपामध्ये ती कामं करून घेण्याचा सपाटा लावलेला आहे. रस्ते हे निर्मनुष्य झाल्याचं चित्र आहे. त्यासोबतच जी थंड पेयाची जी ठिकाणं आहेत तीसुद्धा या ठिकाणी गजबजून गेलेली दिसत आहेत. मग ज्यूस बार असतील, आईस्क्रीमची ठिकाणं असतील किंवा रस्त्याने जाणारे जे कुल्फीचे गाडे असतील त्या ठिकाणी थांबून त्याचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी नागरिकांनी चालवलेला आहे. चैत्र महिन्यातील आजचा हा जो दिवस आहे या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तापमान वाढलेलं होतं, उन्हाची तीव्रता वाढलेली होती, मोठ्या प्रमाणात लाही लाही होत असल्याचं चित्र आहे. आणि ही एकूणच परिस्थिती जर पाहिली तर येणाऱ्या काळामध्ये जे तापमान आहे ते तापमान जवळपास 45 ते 48च्या दरम्यान जाईल असे शक्यता वाटते आहे. परंतु आजचं जे तापमान आहे तर या सरासरी हे 40, 42 किंवा 44च्या दरम्यान असावं अशी एक शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणात उन्हाची तीव्रता जाणवत होती आणि रस्ते हे पूर्णतः निर्मनुष्य झाल्याचं चित्र या ठिकाणी शहरामध्ये दिसत होतं. रामनवमीचा दिवस असला तरी लोकांनी प्रभू श्रीरामाचं जे दर्शन आहे, आरती आहे किंवा पूजा आहे ती जवळपास 12 ते 1च्या दरम्यान उरकलेली आहे आणि आता रस्ते जे आहेत ते निर्मनुष्य दिसत आहेत. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.